shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात संकष्टी चतुर्थीला विशेष महत्त्व आहे. प्रत्येक महिन्यात 2 चतुर्थी येतात. कृष्ण पक्षात येणाऱ्या चतुर्थीला संकष्टी चतुर्थी आणि शुक्ल पक्षात येणाऱ्या चतुर्थीला विनायक चतुर्थी म्हणतात. चतुर्थी ही भगवान श्री गणेशाला समर्पित आहे. या दिवशी आपल्या लाडक्या ganpati बाप्पांची पूजा केली जाते आणि संकष्टी चतुर्थीच्या दिवशी जो भक्त आपल्या ganpati बाप्पांची विधिविधानपूर्वक पूजा करतो, सेवा करतो, आराधना करतो, त्याच्या सर्व मनोकामना ganpati बाप्पा हे पूर्ण करतात. आणि म्हणूनच आपल्याला संकष्टी चतुर्थीच्या दिवशी ganpati बाप्पांची पूजा तर करायची, सेवा तर करायची, पण त्याचबरोबर आपल्याला काही विशेष उपाय देखील करायचे, ज्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारे सर्व दुःख, सर्व विघ्न, सर्व दारिद्र्य हे साक्षात ganpati बाप्पा दूर करतील. आणि म्हणूनच प्रत्येक आईवडिलांनी आपल्या मुलांसाठी 11 लवंगांचा अतिशय प्रभावी असा हा उपाय करायचा आहे. हा उपाय केल्यामुळे आपल्या मुलांचे जेवढे पण दोष आहेत, अडचणी आहेत, संकट आहेत, विघ्न आहेत, ते दूर तर होणारच आहेत, पण त्याचबरोबर त्यांना प्रत्येक क्षेत्रामध्ये यश हे मिळणार आहे. जर ते अभ्यास करत असतील, ते नोकरी करत असतील, व्यवसाय करत असतील, तर त्यामध्ये त्यांना भरभरून यश हे मिळणार आहे. त्याचबरोबर त्यांची कठीणातील कठीण इच्छा देखील पूर्ण होणार. अतिशय प्रभावी असा हा उपाय, ज्याबद्दल सविस्तर माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण पहा. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. फाल्गुन महिन्यातील संकष्टी चतुर्थी गुरुवारी 28 मार्च रोजी आहे. रात्री 9:28 चंद्रोदय होईल. चतुर्थीला चंद्राची पूजा करतात आणि त्याच्या पूजेशिवाय व्रत अपूर्ण मानलं जातं आणि चंद्रोदय झाल्यावरच आपण व्रत हे सोडतात. श्री गणेशाची आराधना केल्याने आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. आपल्याला संकष्टी चतुर्थीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आणि स्नान करायचं आणि स्नान केल्यानंतर जे स्वच्छ वस्त्र परिधान करायचे आणि त्यानंतर आपल्याला ganpati बाप्पांची पूजाही करायची. आपल्याला काय करायचं आहे, एक तामण घ्यायचं आणि तामणामध्ये ganpati बाप्पांच्या मूर्तीला आपल्याला ठेवायचं आणि त्या मूर्तीवर आपल्याला जलाभिषेक करायचा. आपल्याला 11 पळी पाणी जे आहे ganpati बाप्पांवर अर्पण करायचं आणि प्रत्येक पळी पाणी जेव्हा आपण अर्पण करणार आहे तेव्हा आपल्याला ओम श्री विघ्नहर्ताय नमः, ओम श्री विघ्नहर्ताय नमः या मंत्राचा जप करत करत आपल्याला हे जलाभिषेक करायचा आहे. आणि त्यानंतर हे जे पाणी आहे ते आपल्याला फेकायचं नाही आहे, हे तीर्थ म्हणून आपल्या मुलांना आपल्याला प्यायला द्यायचं. असं केल्यामुळे आपल्या मुलांच्या बुद्धीमध्ये वाढ होते.
जलाभिषेक करून झाल्यानंतर ganpati बाप्पांच्या मूर्तीला आपल्याला स्वच्छ पुसून पुन्हा देवघरामध्ये ठेवायचं आहे. त्यांना प्रिय असणाऱ्या दुर्वा, जास्वंदाचं फूल, धूप, दीप, अगरबत्ती, हळद, कुंकू, अक्षदा अर्पण करून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर जे आहे आपल्याला गोडधोडाचं त्यांना नैवेद्यसुद्धा दाखवून घ्यायचं आहे. म्हणजे तुम्ही जर मोदक बनवू शकले तर मोदकाचा नैवेद्य दाखवायचा किंवा गुळ आणि खोबऱ्याचा नैवेद्य दाखवला तरीही चालणार आहे. तर अशा रीतीने आपल्याला जे आहे ganpati बाप्पांची पूजाही करायची आहे. कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय करायच्या अगोदर आपल्याला ganpati बाप्पांची पूजा करायची आहे. कारण प्रथम पूजनीय देवता म्हणजे ganpati बाप्पा. आणि जर आपण ganpati बाप्पांची पूजा केली तर ganpati बाप्पा आपल्या मुलांच्या जीवनामध्ये असणारे सर्व विघ्न हे दूर करतील. कारण बऱ्याचदा काय होतं, आपल्या घरामध्ये काही दोष असतात की आपल्या मुलांमध्ये सुद्धा काही दोष असतात, त्यामुळे सुद्धा त्यांना कोणत्याही क्षेत्रामध्ये यश हे मिळत नाही. आता मुलांमध्ये दोष म्हणजे जर आपल्या मुलांना नजर लागली असेल किंवा त्यांचे ग्रह चांगले नसतील किंवा आपल्या घरामध्ये काही दोष असतील, वास्तुदोष असेल, पितृदोष असेल, तर त्यामुळे सुद्धा आपल्या मुलांच्या जीवनामध्ये अनेक प्रकारच्या समस्या या येत असतात. आपली मुलं अभ्यास तर करतात पण त्यांना केलेला अभ्यास हा लक्षात राहत नाही. बऱ्याचदा आपली मुलं खूप शिकलेली आहेत पण त्यांना मनासारखी नोकरी प्राप्त होत नाही. त्याचबरोबर खूप मोठी मुलं झाली आहेत पण त्यांचे लग्न जुळण्यामध्ये समस्या येते. त्याचबरोबर संतान प्राप्तीमध्ये समस्या येते. ते नोकरी करतायत पण त्यांना नोकरीमध्ये यश मिळत नाही आहे. व्यवसाय करतायत पण व्यवसायामध्ये यश हे मिळत नाही आहे. आणि जर तुम्हाला असं वाटत असेल की तुमच्या मुलांच्या जीवनामध्ये अशा प्रकारच्या काही समस्या येत असतील तर हा अतिशय प्रभावी असा उपाय जो प्रत्येक आईवडिलांनी आपल्या मुलांकरता संकष्टीच्या दिवशी करायचा आहे. आपल्या स्वयंपाकघरात अशा काही गोष्टी असतात ज्या आपल्या जेवणात नियमित वापरल्या जातात. या गोष्टी आरोग्यासाठी तर चांगल्या असतातच, पण त्यांचे काही ज्योतिष आणि वास्तुशास्त्रामध्ये उपाय देखील केले जातात. अशीच एक गोष्ट म्हणजे लवंग. लवंग ही माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, हा उपाय करता आपल्याला 11 लवंगा घ्यायच्या. ज्या 11 लवंगा आपण घेणार आहेत त्या व्यवस्थित आपल्याला पाहून घ्यायच्या. त्या अखंड असल्या पाहिजेत, कुठेही तुटलेल्या, किडलेल्या किंवा खराब झालेल्या नसाव्या. तर ह्या 11 लवंगा आपल्याला आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायच्यात. आता हा जेव्हा उपाय करणार आहेत आपण तेव्हा आपल्याला आपल्या मुलांनासुद्धा आपल्याजवळ बसवायचं. म्हणजे हा संपूर्ण उपाय आपण देवघरामध्ये बसून करणार आहेत आपल्या ganpati बाप्पांसमोर. तर आपल्याला काय करायचं आहे, ह्या लवंगा आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायच्यात आणि आपल्याला ह्या लवंगांवर काही सेवा करायच्यात. म्हणजे आपल्याला 3 वेळा ganpati अथर्व शीर्षमचं पठण करायचं. म्हणजे 2 वेळा आपला ganpati अथर्व शीर्षम म्हणून झाल्यानंतर आपल्याला तिसऱ्या वेळेस ganpati अथर्व शीर्षम बोलल्यानंतर जे आहे एक वेळा फलश्रुतीचं पठण देखील करायचं आहे. ही फलश्रुतीचं पठण केल्यामुळे जे आपल्याला निश्चितच चांगल्या फळाचं प्राप्तीही होत असते. म्हणजे आपल्या मनातली कठीणातील कठीण इच्छा जी आहे ती ganpati बाप्पा पूर्ण करत असतात. अशा रीतीने आपल्याला ह्या लवंगांना जे आहे अभिमंत्रित करून घ्यायचं आहे.
त्यानंतर आपल्याला काय करायची, ह्याच्यातली एक लवंग आपल्याला काढायची आणि ही आपल्या मुलांना आपल्याला खायला द्यायची आहे. पुन्हा ह्या लवंगा ज्या 10 लवंगा उरणार आहेत त्या आपल्याला आपल्या देवघरामध्ये एका वाटीमध्ये ठेवून द्यायच्यात. पुन्हा दुसऱ्या दिवशी आपल्याला जे आहे त्या लवंगा आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायच्या. 3 वेळा आपल्याला अथर्वशीर्षमचं पठण करायचं आहे, 1 वेळा फलश्रुती म्हणायची आणि त्याच्यातली एक लवंग जी आहे ती आपल्या मुलांना खायला द्यायची. असं आपल्याला उद्यापासून म्हणजे संकष्टीपासून आपल्याला सलग 11 दिवस जी आहे हा उपाय करायचे किंवा ही सेवा करायची. अतिशय प्रभावी अशी ही सेवा आहे. जर हा उपाय तुम्ही सलग 11 दिवस केला तर तुमच्या मुलांच्या प्रत्येक क्षेत्रामध्ये यश तर मिळणारच आहे, पण त्याचबरोबर त्यांची कठीणातील कठीण इच्छा देखील पूर्ण होणार आहे. आता काही जण म्हणतील आमची मुलं लहान आहेत, ते लवंग खाऊ नाही शकत, मग काय करू शकतात? मग तुम्ही खीर बनवून द्या, त्या खीरीमध्ये ती लवंगट वाटून टाकून द्या आणि तसं तुम्ही मुलांना खायला दिलं तरीही चालणार आहे. उद्देश हाच की ही जी अभिमंत्रित झालेली लवंग आहे जर आपल्या मुलांच्या पोटामध्ये गेली तर त्यांच्या जीवनामध्ये असणारे जेवढे पण दोष आहेत, नकारात्मकता आहे, दारिद्र्य आहे, अडचणी आहेत, समस्या आहेत, ह्या दूर होण्यामध्ये मदत ही मिळणार आहे. आणि म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या मुलाच्या आयुष्याचं कल्याण हो, हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.